निष्काम कर्मयोगी संत गाडगेबाबा, संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले, ज्योतिरामजी बर्वे आणि मंचावर बसलेले जी समिती आहे अखिल ढिवर समाज यांचे पदाधिकारी आणि समाज बंधू आणि गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बंधूंनो, उशीर भरपूर झालेला आहे, तरी मी जास्त वेळ घेणार नाही. तुमचा हा पहिलाच कार्यक्रम आहे इथं आणि पहिल्याच कार्यक्रमाला बरेचसे लोक आले. आता इतके तर नाही आहे, जवळपास मला वाटते 30% लोक असतील, 70-75% लोक घरीच आहे सध्या. जाऊ द्या त्यांना, बसू द्या. मी बघितलेलं आहे, जवळपास 89पासून मी सामाजिक कार्याची सुरुवात केली इथं. फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या एका 4 ओळीच्या लाईनमुळे. बाबासाहेबांनी म्हटलेलं होतं, मी फायनलला असताना, पदवीच्या फायनलला असताना त्यांचे एक वाक्य वाचनात आलं, आता पदवी झाल्यानंतर तुमचं एक नैतिक कर्तव्य आहे समाजाला दिशा द्यायची. त्या ओळीमुळे मी प्रभावित होईल महाराष्ट्र पर्यटन सेवा मंडळ अर्जुनी मोरगाव आणि गाडगेबाबा उत्सव समिती 1989ला मी इथं सुरुवात केली आणि सातत्याने त्या माध्यमातून गाडगेबाबा आमचे आदर्श, त्या माध्यमातून समाज जागृती आणि जनजागृती जवळपास 36 वर्ष झाले. जवळपास 90च्या दशकापासून तुमच्या ढिवर समाजाचे नेते जवळपास हे ताळगावचे आहेत मेसरामजी ताळगावचे वगैरे, हुसाजी मेसराम, ते नेहमी यायचे माझ्या कार्यक्रमाचं. आणि त्यावेळेस एक क्रेज होतं, ढिवर समाजाचं एक क्रेज होतं, संघटना होती त्या काळामध्ये. परंतु माझ्या असं लक्षात आले का फक्त त्या नेत्यांनी आपलं वैयक्तिक स्वार्थ साधलं, आपल्या कुटुंबाचीच प्रगती केली. असं मी स्पष्ट म्हणतोय, मी बघितलेलं आहे.
इतर समाजाकडे त्यांनी लक्षच नाही दिलं. मी पण प्रयत्न केलं होतं की इतर समाजांना संघटित करण्याचा, 1-2 वर्ष त्यांच्या संघटना चालवल्या, पण 1-2 वर्षानंतर त्या टायटायसेस झाले, सातत्याला आणलं नाही. जवळपास 35 वर्ष झाले या संघटनेमध्ये, 36व्या वर्षी आज मी महाराष्ट्र पर्यटन सेवा मंडळाचं कार्याध्यक्षपद आहे. अध्यक्षानंतर महाराष्ट्रातील 30 लाख लोकसंख्या असलेला आमचा समाज, त्याच्या सेकंड महत्त्वाचं पद माझ्याकडे आहे. अध्यक्षपद मी स्वीकारलेलं नाही, अध्यक्षपदच होणार होतं माझ्याकडे, पण ते मी स्वीकारलेलं नाही. सध्या मी 1.5 वर्षापासून सुप्रीम कोर्टाच्या कामाकरता काम करत आहे. तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, हा आपला हा जो ढिवर समाज आहे हा अनुसूचित जातीमध्ये येतो. अनुसूचित जाती म्हणजे कसं का ज्या जातीला बहिष्कृत करण्यात आलं होतं, हिंदू शब्द तर ह्या नंतर आलेला आहे जवळपास 1922 वगैरे, पकडे शूद्र होता, 4 वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. त्या शूद्रामध्ये सुद्धा आपण खालची जात होती आपली ढिवर समाजाची. ढिवर समाज झाला, धोबी समाज झाला, बरेचसे समाज झाला. हा जो शूद्र होता अतिशूद्रमध्ये बी गेलेला आहे, कारण का याचा उल्लेख अत्रिसंहिता, वेदव्यास, मनुस्मृती, रामायण, महाभारत जेवढे काही आपण हिंदूंचे धर्मग्रंथ म्हणतो का नाही, ह्या धर्मग्रंथामध्ये ढिवर जात नीच जात आहे असं स्पष्ट लिहिलेलं आहे. यांच्या तोंड पाहू नये, यांच्या सावलीमुळे बी विटाळ होतो, यांच्याकडून काही स्वीकारू नये असं स्पष्ट लिहिलेलं आहे. आणि याचाच अभ्यास करून RV Russell's इंग्रज अधिकारी, एन्ट्रॉवेंट ट्रायबल्स वगैरे असे बरेचसे इंग्रज शास्त्रज्ञांनी त्यावर सर्वे केलं होतं. आणि शूद्र आपला याच्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये शेड्यूल कास्टचा जो ऑर्डर आहे 1936चं 35चं, त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी धोबी झाला, हा ढिवर समाज झाला, अनुसूचित जातीमध्ये आणलं. ज्यांच्यामुळे विटाळ होतो त्याला अनुसूचित जातीमध्ये टाकलं. आणि जो ट्रायबल आहे, जो आदिवासी म्हणतो, आदिवासी हा जंगलात पडून गेलेला होता, त्याची संस्कृती, त्याची बोलभाषा, त्याची राहणीमान हे वेगळं, म्हणून आपण ट्रायबलच्या निकषामध्ये बसत नाही, आपण अनुसूचीमध्ये बसतो. आपण आता हे जे अनुसूचित जातीची मागणी आहे हे आज मागत नाही आहोत आपण, आपण 1936 पासून आहोत. 36 पासून तर जवळपास 15 एप्रिल, आमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत, 15 एप्रिल 1950 पर्यंत आम्ही अनुसूचित जातीमध्ये आहोत. आणि आमच्याकडे जो धोबी समाजाचा आहे तर आम्ही जवळपास 1960 पर्यंत आम्ही अनुसूचित जातीमध्ये आहोत. याचे कारण असं आहे, का आता बरंचसं आता मकरे सरांनी वाचून दाखवलेलं आहे, जे काही डॉक्युमेंट्स वगैरे वाचून दाखवले आहे, मला नाही वाटत ते तुमच्या डोक्यामध्ये आले असतील म्हणून, तुमच्या डोक्याच्या बाहेर गेलेले आहेत. कारण का फक्त मोजकेच असे लोक आहेत ज्यांचा जो अभ्यास आहे महाराष्ट्रामध्ये. आम्ही पण फक्त एक दोनच लोक आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत आणि ज्यांचा अभ्यास आहे. हा एक दिवसाचा नाही, जवळपास 36 असे आमचे जे संघटनेचे लोक होते 50 वर्षापासून काम करत होते, ते स्वर्गवासी झाले.